काल बेडे येथे सभेमध्ये माझ्या तोंडून अनावरनं काही शब्द गेले ते आमचे सगळे जवळचे आहेत म्हणून मी आज या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो माफी मागतो माझा म्हणण्याचा उद्देश एक निष्ठेवर होता आणि कुणाला जर ते मनाला लागला असेल तर मी त्यांची दिलगिरी व्यक्त करतो हो तुम्ही जर पक्ष बेडकमध्ये महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार मान्य ताना सातपुरे त्यांची भव्य दिवशी सभा पार पडली या सभेमध्ये श्री सुभाष खोत यांच्याकडून अनावधानाने त्यांच्या बोलण्याच्या स्टाईलमध्ये चुकून पाटील समाजाविषयी पाटील लोकांच्याविषयी जी शब्दप्रयोग झाला त्यांनी अनावना असं दा बोललं अस त्यांनी आज कबूल केलं व ते जाहीर माफी देखील माहिती आहे त्यामुळं मी देखील कालच्या सभेचं एक आयोजक म्हणून बेडकमध्ये समस्त पाटील समाज व आरक्ष पाटील समाज यांची जाहीर माफी मागतो आणि असा काही भावना दुखवण्याचा हेतू नव्हता तात्याचा तात्याने आता कबूल केले आज बेडक येते महाविकास आघाडीचे उमेदवार तानाजीराव सातकुते यांच्या प्रचारसभेमध्ये आदरणीय कार्यांनी हो भाषणाच्या ओघामध्ये जो उल्लेख केला तो काही त्यांचा कुणाला दुखवायचा हेतू नव्हता तरीही सुभाष तात्यांनी माफी मागितलेली आहे व्यक्त केलेली आहे के त्यामुळं हा विषय संपलेला आहे आणि त्यांचा अजिबात कसा हेतू नव्हता तर गेले अनेक वर्ष समाजकारणामध्ये काम कर करत असलेले कार्यकर्ते त्यांचा सर्व माती धर्माशी अतिशय जवळचा संबंध आहे तरीही जर तर काही कुणाच्या भावना यांच्यामध्ये दुखवल्या असतील तर आम्ही सगळे महाविकास आघाडीचे पदाधिकारी हे कार्यकर्ते म्हणून सर्वांची माफी मागण्या